महत्वाची बातमी आहे, प्रशांत कोरटकर विरोधात आता Lookout Notice जारी करण्यात आली. प्रशांत कोरटकरच्या विरोधात Lookout Notice जारी केली आहे. महत्वाची बातमी सध्या आपण पाहतोय. प्रशांत कोरटकर दुबईत असल्याचे अनेक फोटो व्हायरल झाले होते, त्यामुळे त्याचा पासपोर्ट जप्त करावा अशी मागणी इंद्रजित सावंत यांच्या वकिलांनी केली होती. दरम्यान आता प्रशांत कोरटकरच्या अडचणीत वाढ झाली, कारण कोरटकरच्या विरोधात आता Lookout Notice जारी करण्यात आली. प्रशांत कोरटकर यांना महापुरुषांचा अवमान केला होता. इंद्रजित सावंत यांच्याबरोबर फोनवरून जो संवाद झाला होता त्यामध्ये आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. दरम्यान प्रशांत कोरटकरच्या विरोधात आता Lookout Notice जारी करण्यात आली. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, प्रशांत कोरटकर याच्या शोधासाठी अनेक पोलीस पथकं आता रवाना झालीत. आता खरं तर अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण Lookout Notice जारी करण्यात आली.
सगळ्यात मोठी ही बातमी म्हणावी लागेल, कारण आपण पाहतो की कोरटकरच्या शोधासाठी Kolhapur चे 3 पथकं जी आहेत ती वेगवेगळ्या शहरात काम करतायत, तर तरी देखील या ठिकाणी कोरटकर सापडत नाहीये. समाज माध्यमावर कोरटकर फरार झाल्याची बातमी आल्यानंतर आपण पाहतो की Kolhapur आतल्या जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांनी आता आपण पाहतो की काही वेळेपूर्वीच प्रशांत कोरटकर याच्या विरोधात Lookout Notice सर्क्युलर काढलेला आहे. इतकंच नाही तर ब्युरो ऑफ इमिग्रेशन कडून कोरटकर हवाई वाहतूक करून कुठे कुठे गेला याची देखील माहिती तातडीनं मागवली जाते. याचा अर्थ प्रशांत कोरटकर याच्या अडचणीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. कोणत्याही क्षणी अटक करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न जो आहे तो या पोलिसांकडून केला जातो, कारण आपण पाहतो की छत्रपती शिवरायांच्या बद्दल आक्षेपार्ह विधान करून कोरटकर यांनी इंद्रजित सावंत जे आहेत इतिहास संशोधक त्यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती आणि त्याच्यानंतर आता आपण पाहतो की Kolhapur पोलीस पूर्णतः ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. 3 पथकं गेलेली आहेत, शोध घेत आहेत. त्यानं जी गाडी वापरलेली आहे त्याचा पण शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण अद्यापपर्यंत पोलिसांकडे ठोस अशी माहिती मिळालेली नाहीये. पण एकूणच आपण पाहतो की कोरटकर गाडी सोडून विमानाने कुठे प्रवास करतोय का याची देखील माहिती या ठिकाणी घेतली जाते आहे.
धन्यवाद प्रताप या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर प्रशांत कोरटकरच्या विरोधात आता Lookout Notice जारी करण्यात आली, त्यामुळे कोरटकरच्या अडचणीत आता वाढ झाली.
काय प्रगती आहे? अनेक तक्रारदारांनी आपल्याकडे दोन अर्ज पण केलेले आहेत, काय नेमकं काय सांगा?
प्रशांत कोरटकर हे जे आहे हा अजून फरार आहे. दिनांक 18/3/24 रोजी माननीय सत्र न्यायालयाने त्याचा जामीन अर्ज फेटाळल्यापासून तो फरार आहे. त्याच्या शोधकामी आपले तपास पथक जे आहेत ते नागपूर, चंद्रपूर आणि मुंबई या 3 ठिकाणी तपास पथक गेलेलं आहे आणि त्याचा तपास शोध सुरू आहे. आणि त्याच्याविरुद्ध आपण लुकआउट सर्क्युलर पण जारी करतोय आणि तो कुठं कुठं ट्रॅव्हल केला, एअर ट्रॅव्हल जर काही केला असेल त्यांनी, त्याबद्दल माहिती घेण्यासाठी ब्युरो ऑफ इमिग्रेशन जे आहे त्यांच्याशी पण पत्रव्यवहार आपण आता करतोय आता आपण.
तर प्रशांत कोरटकरच्या विरोधात Lookout Notice जारी करण्यात आली आहे. त्याने कुठे कुठे प्रवास केला याचा आता तपास केला जातोय. ब्युरो ऑफ इमिग्रेशन कडून ही नोटीस जारी करण्यात आली आहे. त्यामुळे कोरटकरच्या आता अडचणीमध्ये प्रचंड वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. कोरटकर दुबईला पळून गेल्याचा संशय सुद्धा व्यक्त केला जातोय, कारण समाज माध्यमांवर कोरटकर दुबईत असल्याचे काही फोटो व्हायरल झाले होते आणि त्यानंतर पोलीस सध्या सतर्क असल्याचं पाहायला मिळतंय, कारण कोरटकरच्या विरोधात आता Lookout Notice जारी करण्यात आली. कोरटकर कुठे कुठे प्रवास करतोय याचा सध्या तपास घेतला जातोय. Kolhapur पोलिसांची पथकं सध्या नागपूरसह अनेक ठिकाणी कोरटकरचा तपास घेतात. त्यामुळे आता कोरटकरच्या अडचणीमध्ये प्रचंड वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय.
Zee 24 Taas.